तुमच्या भागातल्या पद्धती अजूनपर्यंत मला जास्त काही माहिती नाही, पण आमच्या साताऱ्यात लग्नानंतर काही खूपच इंटरेस्टिंग पद्धती असतात. तर चला तुम्हाला देखील ते आज मी दाखवते. तर रामकृष्ण सगळ्यांना, माझं नाव Kishori आणि हो, कालच आमचं लग्न झालं. पण लग्न होताच आम्ही स्वतःच्या घरी न जाता आराम करायला जाणवस घरी उतरलो. आता जाणवस घर म्हणजे जिथे नवरा नवरी दुसऱ्या दिवसाची आंघोळ करण्या अगोदर थांबतात. लग्नानंतरच्या आंघोळीला इथे खूपच महत्व आहे. लग्नात लागलेली हळद ह्या दरम्यान आंघोळ घालून उतरवली जाते. आता आलेल्या नवीन घरातले सगळेच यासाठी खूप एक्साइटेड होते आणि असणारच, कारण की आम्ही सर्वांनी मिळून तेवढी मजा देखील केली. लगेचच आवरून आम्ही निघालो गावातल्या देवी देवतांचं दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन येईपर्यंत सर्व घरातल्यांनी मिळून नवरा नवरीच्या स्वागताची खूपच सुंदर तयारी केली होती. नवरा नवरीला घरात घेण्याची वेळ ही खूपच मजेदार असते आणि त्याची सुरुवात होते नवरा नवरीसाठी सुंदर पारंपरिक गाणी म्हणून. नंतर दार अडवलं जातं, माप ओलांडून तांदूळ भरण्याचे, करंजी चोरण्याचे खेळ होतात. आता ह्या खेळांचं पारंपरिक महत्व असेल, पण मला असं वाटतं येणाऱ्या नवीन नवरीला घरातल्यांसोबत बॉन्डिंग होण्यासाठी ही एक सुंदर संधी देखील आहे. घरात पाऊल टाकताच देवांच्या आणि मोठ्यांच्या पाया पडून लगेचच तयारी झाली गोंधळ आणि सत्यनारायणाच्या पूजेची. पूजेसाठी आपले घरातले येणार आणि लग्नानंतर घरातले पहिल्यांदाच भेटणार म्हणून मी खूपच भावनिक झाले. पण खरं सांगू, नवीन घरातल्यांनी दिलेल्या प्रेमामुळे आजचा दिवस एकंदरीत खूपच छान गेला. पण अजून दिवस संपला नाहीये. आजच्याच दिवशी सासवांच्या मांडीवरती बसून त्यांनी सुनमुख बघितला आणि दिवसाचा खूपच सुंदर शेवट झाला माझ्या आवडत्या भजनाने. आणि मला माहितीये एका दिवसात खूपच काही काही झालं ना. हो, आमच्याकडे मोस्टली असंच असतं. तुमच्या भागात लग्नानंतरचा दिवस बऱ्यापैकी असाच असतो की काही वेगळं असतं, हे कमेंट सेक्शन मध्ये जाणून घ्यायला मला खूपच आवडेल. आता सासरकडचा उद्याचा दिवस खरं तर खूपच महत्वाचा ठरला आणि तो का बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.